हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता इथं वाजलेले आहेत सकाळचे 7, 7:30 वाजलेले आहेत आणि 7, 7:30 वाजता मी माझ्या कामाची म्हणजे किचनमध्ये कामांची सुरुवात केलेली आहे. कारण आज काय झालं, शनिवार होता आणि मला वाटलं की अहोंना ड्युटीवर जायचं नाही आहे, म्हणून मग मी थोडं निवांतच करत राहिले, उठले. पण मग ते बोलले की मला जायचं आहे, म्हणून मग मला काही माहीत नव्हतं, मग थोडं लेट झालं. चला ठीक आहे, पण तरी पण मी लगेच कामाला लागले. आणि इथे दूध आलेलं होतं, तर दूध तापायला ठेवून दिलेलं. आणि मी उसळ जी होती मटकी भिजत घातलेली होती ना, ती मस्त मोड आलेली होती आणि ती आणि त्याच्यात बटाटे टाकून मस्त शिजून घेतली. उसळ थोडीच होती म्हणून त्याच्या सोबतीला थोडे बटाटे टाकले. बटाटे कसं सगळ्या भाजीत ॲडजस्ट होऊन जातं, म्हणून मग छान पण लागतात आणि मग भाजी पण सगळ्यांना होऊन जाते. आणि भाजी टाकून देत होते ते तोपर्यंत लगेच मग हो आवरायला गेलेले होते. मग म्हणलं ते आले का लगेच बाथरूममधून निघाले का लगेच त्यांना चहा देते, म्हणजे कसं सगळं बरोबर होईल. मग मला बाळाचं पण बघायचं असतं, बाळ पण सकाळी उठलेलं असतं, खेळत कधी खेळतो पण मग कधी रडत असतं, बाळाचं बघायचं असतं, अहोंच्या टिफिनचं म्हणजे करायचं असतं सगळं वेळेवर, त्यांना चहा पाणी वगैरे. परत जे काही इतर कामं असतात घरातले ते पण करायचे असतात, कारण सासूबाई ड्युटीवर जातात, त्या पण कंपनीत हे म्हणजे नोकरीला आहे सुपरवायझर म्हणून, परमनंट आहे, म्हणून त्यांना काही घरी राहून चालत नाही, त्यांना जावंच लागतं. आणि मग अहोंना पण म्हणजे ते सकाळी निघून जातात त्यांचं त्यांचं, पण अहोंचं मला आवरावं लागतं डबा वगैरे सगळं, म्हणून मग थोडी गडबड होऊन जाते. तरी पण मग मी कसं मॅनेज करते ते तुम्ही बघा, कारण कसं हे माझं दररोजचं रुटीन झालेलं आहे. आणि बरोबर म्हणजे एकदा सवय पडली का मग बरोबर कामं आपल्याला लेट झालं तरी पण कामं कशी आपण पटकन म्हणजे पटपट करून घेतो, ती सवय झालेली असते की कामं कशी करायची ही प्रत्येक गृहिणींना म्हणजे सवय झालेली असते, म्हणून काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. पण जे नवीन लग्न झालेलं असतात, एक आहे ना, माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा खूप मला प्रॉब्लेम यायचा बरं का. थोडंफार पण लेट झालं का लगेच एवढी घाई गडबड होऊन जायची, म्हणजे मॅनेजमेंट आपल्याला नसतं तेव्हा स्वयंपाकाचं वगैरे, कसे कामं करायचे कसे नाही, तर तेव्हा खूप असं थोडी धावपळ व्हायची. पण आता कसं, आता सगळं किचनमधलं म्हणजे सगळं असं आपण समजून जातो की कसं काय करायचं, म्हणून मग काय आपली धावपळ वगैरे काही होत नाही. मी इथं भाजी टाकून दिलेली आहे आणि बाळाला थोडं पाणी दिलेलं आहे प्यायला. आजीला म्हणलं त्याला पाणी पिऊ घाला थोडंसं, आणि तोपर्यंत मग मी चहा देऊन देते सगळ्यांना, मी पण थोडा चहा पिते.
चहा पिऊन झाल्यावर लगेचच मी भाजी टाकलेली होती ती लगेचच कढईमधनं काढून घेतली, म्हणजे कढई कसं रिकामी होऊन जाईल, जास्त पसारा होत नाही मग गॅसवर. आणि गॅसवर 3 शेगडी असल्यामुळं काही जास्त वेळ लागत नाही स्वयंपाकाला, लगेचच स्वयंपाक होतो. सकाळी माझं असंच गडबड असते म्हणून मी तिघी गॅसवर जे करता येईल मला ते करत असते. एक गॅसवर काय, एक गॅसवर काय. तर इथं बाळाला म्हणजे बरं नव्हतं म्हणून मग तो काहीच खात नव्हता. मग म्हटलं चला आज त्याला आहे ना थोडी मूगडाळ टाकून थोडी खिचडी करूयात. तर डॉक्टर बोलले की त्याला दिवसातून 3-4 वेळेस तरी खाऊ घाला, म्हणजे कसं त्याला थोडं थोडं तो खाईल, मग त्याला बरं वाटेल. त्याची खूप तब्येत बरी नाही, कारण वातावरण पण खूप असं खराब झालेलं आहे, म्हणून काही लहान बाळांना पण असं आजाराचं प्रमाण जास्तच वाढलेलं आहे. म्हणून मग त्याचं पण खिचडी वगैरे करून घेत होते मी. म्हणलं अहो आवरत आहे तोपर्यंत मग मी त्याला पण खिचडी वगैरे करून घेते आणि खाऊ घालून देते. तो पण खूप नाटकी करतो, खात नाही, <laughs> खूपच त्याला धरून बसावं लागतं, एक एक तास त्याला धरून बसावं लागतं, तो पण वेळ जातो आपला. आणि म्हणजे कसं मी मग वेळेचं असं मॅनेजमेंट केलेलं असतं म्हणून काही मला मग जास्त हे लागत नाही. कसं वेळेचं मॅनेजमेंट केलेलं असलं की मग कोणती पण कामं आपल्याला सोपी पडतात, जास्त घाई गडबड होत नाही. नाही तर मग आपण नुसतं एकच काम धरून बसलेलो असलं का मग खूप अशी घाई गडबड होऊन जाते. तर इथं पाणीसुद्धा आलेलं होतं, आमच्याकडं एक दिवसाआड करून पाणी येतं, तर फिल्टर वगैरे काही बसवलेलं नाही आहे म्हणून मग हंडे वगैरेच भरून ठेवावे लागतात. 2-3 हंडे आहेत ते भरून ठेवते. आणि काय म्हणतात त्याला, टेम्प वगैरे असतात ना, काय म्हणतात त्याला काय माहिती, ते भरून ठेवतो आम्ही. म्हणजे सगळ्यांच्या भाषेत वेगवेगळं असतं ना, तर आम्ही त्याला पंचपात्री बोलतो, कोणी टेम्प बोलतं तर कोणी काय बोलतं, म्हणजे ज्याच्या त्याच्या भाषेत वेगवेगळं. तर इथं माठ पण भरून ठेवते मी, कारण कसं आता उन्हाळा लागलेला आहे आणि थंड पाणी पिऊशी वाटतं. ऊन म्हणजे उन्हाळा लागला आहे म्हणजे असं काही रोजच उन्हाचं वातावरण नसतं बरं का, कधी असं आभाळ पण असतं. पण मग कसं ज्या दिवशी ऊन असलं का मग त्या दिवशी बरं पडतं पाणी प्यायला, खूप असं थंड काय. आणि जरी ऊन नसलं ना मला थंड पाणी प्यायला खूप आवडतं, म्हणजे मला असं हंड्यातलं पाणी आवडतच नाही. म्हणून मग मी आहे ना तिथं मस्त माठ आहे ना मस्त थंड पाण्याने भरून ठेवते धुवून वगैरे. आणि तिथं छान पण दिसतो किचनवर माठ आहे ना, मला खूप आवडतं म्हणून मी भरून ठेवते तसा. आणि आता इथं मिस्टरांचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे, तर ते बोलले की मला टिफिन वगैरे पॅक करून दे आणि जायचं आहे, घाई होते म्हणून मग मी पटकन असं पाणी वगैरे भरून घेतलं आणि लगेचच त्यांचं मी टिफिन पॅक करायला घेणार आहे. आता अशी असते माझी सकाळची सगळी गडबड, म्हणजे 1 मिनटाचं सुद्धा टाईम वाया न घालता सगळे कामं पटपट पटपट करावे लागतात. आणि मलाच नाही तर प्रत्येक ताईंना करावे लागतात, कारण कसं टायमावर ड्युटीवर जावं लागतं ना सगळ्यांना, म्हणून मग जास्त घाई होऊन जाते. नंतर कसं मग निवांत आपलं चालू असतं, पण जे हे सकाळचे 1-2 तास असतात ना ते खूप घाई गडबडीचे असतात. आणि एखाद दिवशी जर आपण म्हणजे सकाळी लवकर उठलो नाही ना आणि थोडासा पण वेळ असा झाला ना तर खूप असं लिंक तुटत चालते. म्हणून मग टायमावर लवकर उठणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा ते चांगलं असतं. तर इथं मी टिफिन वगैरे पॅक करून दिलेलं आहे आणि जी छोटी देवाची कळशी आहे ना ती भरून घेते म्हणलं तर तीच मी बाजूला ठेवत होते. आणि मग मिस्टर पण निघून गेले, त्यांना टिफिन वगैरे पॅक करून दिला, पाणी वगैरे भरून घेतलं. आणि मग मी तुम्हाला बोलले तसं की मग आज मला सकाळी उठायला थोडा टाईम झाला होता, मग म्हणून मी काही लवकर देवपूजा म्हणजे आधी मी देवपूजा करत असते पण आज काही देवपूजा आधी केली नाही, कारण कसं मग मिस्टरना जायला वेळ होऊन जातो बँकेत, मग तिथं वेळेवर पोचावं लागतं, नाही तर खूप असं कॉल्स वगैरे चालून जातात त्यांना पण. मग म्हणून म्हटलं जाऊ दे आज देवपूजा थोडी लेट. तर पाणी वगैरे मस्त ताजं पाणी भरून घेतलं मस्त कळशीत आणि आता मस्त देव मी सगळे धुवून घेत होते. ते काळ देव खूप असे चिकट होऊन जातात रोज, म्हणजे आपण घासले ना तरी पण असं दिवसभरात लगेचच काळपट दिसायला लागतात ते, का बरं काय माहिती एवढे चिकट वगैरे होतात. म्हणजे चिकट नाही होत पण त्यांचा कलर आहे ना लगेचच असं काळपट काळपट दिसायला लागतो. पण ठीक आहे, ते आपण जल वगैरे वापरलं ना तर खूप छान असे निघतात आणि छानपैकी मस्त दिसतं, तसं चमचम पूर्ण असं घरात देवघर. आणि असं मला देवघरात पण असं खूप असं म्हणजे हे रोज स्वच्छ करायला, रोज ते गोदजल लावून देव स्वच्छ करायला ते पण मला खूप आवडतं बरं का. म्हणजे असं टाईम असला ना तर मी खूप करत असते, पण टाईम नसला तर मग एखाद दिवशी नाही करत. पण टाईम असला तर मी पूर्ण देवघराची पण डीप क्लिनिंग करत असते, सगळं पुसून वगैरे सगळं, तेव्हाच मग देव मी धुवून मस्त ठेवत असते. आणि इथं गंध लावायच्या आत आहे ना मी म्हणजे आधी आहे ना दिवा लावून घेतला, कारण कसं म्हणतात की अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा केली तर ते चांगलं राहतं, असं ती पूजा लागू होते. आणि जर आपण दिवाला लावला नाही आणि तसंच देवपूजा केली तर ती देवपूजा आपल्याला लागू होत नाही असं म्हणतात. तर मी हळदी कुंकूचं वाण घ्यायला गेले होते ना तेव्हा मला हे दिसलं होतं, तर मी म्हटलं चला मी कुळदेवीला आणि आपली अन्नपूर्णा देवीला जे देवी आहे ना आपल्या घरात तर त्यांना कुंकू लावत असते, तर मी मग ते कुंकू आणि हळद त्याच्यातच ठेवत असते वरती. तर खूप छान होतं, मला खूप आवडलं होतं, म्हणून मग मी घेऊन घेतलं. तर हे असं मी देवपूजा वगैरे सगळे आवरून झालेली आहे माझी, आता मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. आणि इथं बाळाला खाऊ घालायचं होतं, आता खिचडी भात केलेला होता तो मस्त तोपर्यंत शिजला, माझे सगळे काम होईपर्यंत मस्त शिजून गेलेला होता. आणि मस्त आता त्याला जेवू घालून देते.
तर हे असं माझं सगळं नियोजन बंद काम असतात <laughs> सगळे, मग पटापट होतात मस्तपैकी. तर चला मग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करून जे घंटी आहे ना त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल की व्हिडिओ आला असं. तर मग चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आमच्या सोनूला जेवू घालते. बघा तुम्ही किती नाटकं करतोय. तर चला मग बाय, टेक केअर.